नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता टेलिव्हिजनवर किंवा OTT प्लॅटफॉर्मवर खूप चांगला कॉन्टेंट येतोय. त्यातलाच एक कॉन्टेंट आहे बडा नाम करेंगे. राजश्रीची निर्मिती आहे आणि सोनी लिव्हवर हा शो येत्या 7 फेब्रुवारीपासून सुरू होतोय. आणि या शोचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे ते प्रसिद्ध अभिनेत्री चैत्राली गुप्ते. तिची खूप छान व्यक्तिरेखा आहे असं आम्ही ऐकतोय आणि आत्ता तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे चैत्राली. तिच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. चैत्राली, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. आणि जरी या शोचं नाव बडा नाम करेंगे असलं तरी तुम्ही गुप्ते फॅमिलीने ऑलरेडी तुमचं नाव केलेलंच आहे.
Thank you.
त्यामुळे मला वाटतं की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
Thank you, thank you.
आपण अनेकदा भेटतोय, म्हणजे मी लोकेशला भेटलोय, तुलाही भेटलेलो आहे, पण आज मला खूप आनंद होतोय एका मोठ्या प्रोडक्शन हाऊसच्या शोमध्ये तू इन्व्हॉल्व्ह होतीयस.
Correct.
काय साधारण हा शो आहे आणि तुझी भूमिका काय आहे, इथंपासून आपण सुरुवात करूया.
अगदीच. राजश्री प्रोडक्शन्सचं पहिलं वेब शो आहे OTT प्लॅटफॉर्मवर आणि जेव्हा त्यांचा मला फोन आला तेव्हा नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, कारण राजश्रीशी माझं नातं 2016पासून आहे.
बरोबर.
हे माझं त्यांच्याबरोबर तिसरं प्रोजेक्ट आहे आणि प्रत्येक प्रोजेक्टमध्ये मला ते कन्सिडर करतात, माझ्या नावाचा विचार करतात, यासारखं सौभाग्य दुसरं काही नाही.
वा, बर. ओके.
सो आमचा शो आपल्या फॅमिली व्हॅल्यूजवर आहे.
बर.
म्हणजे राजश्री असल्यावर फॅमिली असणार हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याचबरोबर तरुण पिढीलाही आकर्षित करतील अशा खूप गोष्टी ह्याच्यात आहेत.
हो, बरोबर. बर.
पण सगळी फॅमिली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एकत्र बसून बघतील असा हा शो आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण राजश्री फिल्म्सचं वैशिष्ट्यच ते आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हा पिक्चर किंवा ही सिरीज बघू शकतं.
हो.
कोणाचेही डोळे बंद करायची गरज नाही किंवा आत निघून जायची गरज नाही.
हम्म. बर, बर.
सगळे एकत्र बसून ही सिरीज बघतील असा हा शो आहे.
बर. हम्म.
जसं मी म्हटलं की एकत्र कुटुंब पद्धती याला आपण खरं सांगायचं तर मिस करतो सगळे, पण प्रत्येकाला काही जणांना आपलं शहर म्हणजे आपलं गाव सोडून शहरात यावं लागतं, काहींना आपलं शहर सोडून दुसरीकडे स्थायिक व्हायला लागतं, बाहेर परदेशात स्थायिक व्हायला लागतं.
हम्म. हो. हम्म, हम्म. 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 बर.
सो अशा केसमध्ये होतं काय, आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहायला लागतो.
बर, बर.
सो मला नेहमी असं वाटतं की माझी एक जॉईंट फॅमिली असावी, कारण लहानपणी आजी आजोबांबरोबर मी लहानाची मोठी झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटायचं की जॉईंट फॅमिली असली पाहिजे, जॉईंट फॅमिली.
हम्म.
पण जसं मी म्हटलं, प्रत्येकाच्या कमिटमेंट्स असतात, प्रत्येकाला काही अडचणी असतात, सो नाही राहता येत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं खूप वाटतं की ही सिरीज बघताना व्हर्च्युअली आपण जॉईंट फॅमिलीत राहतोय असं लोकांना नक्की वाटेल, कारण प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला असं वाटेल, हां मी हिच्यासारखी आहे, हां मी त्याच्यासारखा आहे, किंवा माझी मावशी हा ह्याच्यासारखी आहे, माझी आत्या अशी आहे, माझे आजोबा असे आहेत.
बर, बर. ओके. बर, बर. हम्म. हम्म. हम्म.
तर प्रत्येकाला असं वाटू लागेल की आपण ह्या फॅमिलीचा, बडा नाम करेंगेचे, राठी आणि गुप्ता फॅमिलीचे आपण भाग आहोत.
ओके. ओके.
किंवा अविभाज्य भाग आहोत असं वाटायला लागेल, असं आपलीशी करणारी ही आमची सिरीज आहे. आणि आपली मूल्य जी आहेत त्या मूल्यांबरोबर आपले मुळं जी आहेत ती पण जपणारी आणि परत तरुण पिढीला शिकवणारी, तरुण पिढीकडनं शिकून घेणारी अशी ही आमची सिरीज आहे.
तुझ्या कॅरेक्टरचं नाव काय आहे?
माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे सपना राठी. जो आपला रिषभ राठी आहे त्याची आई आहे मी. अतिशय सौम्य, खूप गोड स्वभावाची, पण जिथे शिस्त पाहिजे, जिथे कठोर व्हायला पाहिजे तिथे कठोरही होणारी, जिथे सांगायला कुठेही पुढे मागे नाही बघणारी मुलाला की हे तुझं चूक आहे आणि जर मुलांनी ते पटवून दिलं की हे चूक कसं नाहीये, तर ते आपल्या नवऱ्याला आणि इव्हेंच्युअली आपल्या फॅमिलीला पटवून देणारी एक तरुण पिढी आणि मोठी पिढी ह्याच्यातला एक समतोल साधणारी एकमेव असं कॅरेक्टर आहे की जे सगळ्यांना बॅलन्स ठेवून आहे. म्हणजे एक आत्याचं कॅरेक्टर आहे जिला सगळ्यांनी थोडंसं लांब केलंय, पण मी तिच्याशी खूप चांगली असते. कोणी कोणाला सांगत नाही की तुम्ही ह्यांच्याशी बोलू नका असं. इथे कोणीच खलनायक किंवा खलनायिका नाहीये. सिच्युएशन्स खलनायक किंवा खलनायिका होऊन जातात, पण त्यांना परत पॉझिटिव्ह कसं करायचं हा एक मोलाचा सल्ला पण आम्ही दिलेला आहे. आणि जसं मी म्हटलं तसं सगळ्यांना बसून आवडीने सगळे बिंज वॉच करू शकतील असा हा शो आहे.
बरं, जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की ही राजश्री प्रोडक्शनची सिरियल आहे, तू आधी काम केलंयस म्हणाले आणि तू गेली जवळपास आता 3 दशकं काम करतेस, तर तुला ह्या प्रोडक्शन हाऊसमधलं, कारण आम्ही ऐकून आहे त्यांची शिस्त किंवा त्यांचं जे स्केल असतं, तुझा स्वतःचा अनुभव काय आहे आणि इस्पेशली सूरजजींबद्दल तू काय सांगशील?
बापरे, म्हणजे आपल्याला इंटरव्ह्यू त्यांनी सांगितलंय 15 मिनिटात उरका, आपल्याला वेळ पुरणार नाही. अतिशय नम्र. तुम्ही लोकांशी कसं वागलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कितीही राग आला तरी त्या रागावर कंट्रोल करून समोरच्याला न दुखावता ती गोष्ट पटवून देणं, हे राजश्री फिल्म्सच्या प्रत्येक एम्प्लॉईकडनं आपण शिकू शकतो. म्हणजे कसं असतं ना, तुमचा करता माणूस जसा असतो तसे तुम्ही होत जाता. सो मला नेहमी वाटतं की राजश्रीमध्ये तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये जाता ना तेव्हा पण तुम्हाला साधारण प्राईम मिनिस्टर आपण आहोत असं एक फिलिंग येतं. त्यामुळे आम्ही एखादी सिरियल करताना, एखादी फिल्म करताना, एखादं सिरीज प्रोजेक्ट ह्यांच्याबरोबर जेव्हा करतो राजश्रीबरोबर, तेव्हा सगळ्यांनाच इथे वाटत असतं की आपण हिरो हिरोईन आहोत. तुम्हाला तीच ट्रीटमेंट, तोच आदर तुम्हाला मिळत असतो. तुमच्या प्रत्येक गोष्टींची त्यांच्याकडे नोंद असते. म्हणजे एखादी डेट तुमच्याकडे नाही आहे तर ही सूरजजींपर्यंत सगळ्यांना माहिती असतं. म्हणजे असं होत नाही की फक्त प्रोडक्शनवाल्याला माहिती आहे, कारण हा माझ्याबरोबर झालेला किस्सा आहे. मी पिया अलबेला नावाची सिरियल करत होते 2017 साली. तर आमच्या घरात माझ्या पुतणीचं लग्न होतं. सो मी काही 4 डेट्स दिलेल्या होत्या की ह्याला मी अवेलेबल नाही आहे. तर हो नाही, हो नाही, हो नाही ह्याच्यावर होतं. आणि अचानक एक दिवस सूरजजी सेटवर आले होते आणि मला ते भेटले जाता जाता आणि मला फक्त थांबून म्हणले, चैत्राली जी आपकी जो वो 4 डेट्स है ना वो एडजस्ट हो जाएगी, आप टेन्शन मत लीजिए.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की सूरज बडजात्यांना माझ्या डेट्सविषयी माहिती असण्याच्या किंवा कोणाच्याच डेट्सविषयी माहिती असण्याचे काहीच कारण नाही आहे, पण त्यांची प्रत्येक प्रोजेक्टमधली इन्व्हॉल्वमेंट ही भयंकर, म्हणजे अशी आपण इन्व्हॉल्वमेंट कोणाचीही मी पाहिलेली नाही आहे.
मोठी गोष्ट आहे. बर. हम्म. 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 बर. ओके. बर.
त्यांना प्रत्येक कॅरेक्टर माहिती असतं, त्यांना प्रत्येक कॅरेक्टरचा ग्राफ माहिती असतो, त्यांना त्यांचा शो ते कोळून प्यायलेले असतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणूनच ते काही असे भारंभार शोज करत नाही ना, पण तो एक शो जो करतात ना, ते 2-4 वर्ष त्या शोमध्ये त्यांचं सगळं ओतून, म्हणजे स्वत्व, त्यांचं सगळे स्किल ओतलेले असतात त्यांनी.
बर. हम्म. ओके. हम्म. हम्म.
आणि या प्रोडक्शन हाऊसबरोबर काम करण्यासारखं सुख नाहीच.
सुख नाहीये. बर.
म्हणजे असं म्हणजे तुम्ही फॅमिली, एकतर मी स्वतःला राजश्री प्रोडक्शनचा हिस्सा म्हणजे एक भाग नाही, त्यांच्या फॅमिलीचा एक भाग, त्यांच्या कुटुंबाचा एक भाग मी स्वतःला मानते.
बर. हम्म. ओके. बर बर बर. ओके.
आणि तेही तुम्हाला तसंच ट्रीटमेंट देतात, तेही तुमच्याशी तसेच वागतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते आपण ना आपलेसे होऊन जातो, ते आपल्याला आपलंसं करतात.
हम्म.
सो
पण मला एक सांग, हे आता तू राजश्रीबद्दल सांगतेस, पण हिंदीतली आणखी काही चांगली प्रोडक्शन आहेत म्हणूनच तू जरा हिंदी सेटअपमध्ये जास्त रमली आहेस का?
<laughs> सरावले. हो हो, अगदीच अगदीच. असे खूप, म्हणजे माझी तर लाडकी प्रोडक्शन हाऊस म्हणजे राजश्री आहे, DKP Rajan शाहीचं प्रोडक्शन आहे, फोर लायन्स आहे गुल खानचं, आणि आता मी नवीन शो करते सोनीसाठी जो शायका आणि कॉकरोवाल्यांचा आहे.
हा. हा. बर. बर. ओके. बर.
सो ही जी मोठी मोठी प्रोडक्शन हाऊस आहेत, मला ना मुळात असं काही नाही आहे की मला या प्रोडक्शन बरोबर काम करायचं, त्या माझ्या कामाला काम मिळत जातं.
हम्म. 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 हम्म.
मी एखाद्या प्रोडक्शन हाऊसमध्ये जेव्हा मी अटॅच होते, मी त्यांच्याशी संबंधित होते, तेव्हा मी आयुष्यभरासाठी असते.
हम्म. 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 बर.
कारण आपलं काम तसं असतं, आपण काम करतो, आपण वेळेवर जातो, आपण उत्तम काम करायचा प्रयत्न करतो.
बर. हम्म. हम्म. हम्म.
मराठी ॲक्टर्सला म्हणूनच तिथे एवढा रिस्पेक्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हिंदीमध्ये मराठी ॲक्टर्सला रिस्पेक्ट का आहे, तर तुम्ही वेळेत जाता, वेळेत काम करता, तुम्ही चोख काम करता आणि एक शिस्तबद्ध तुमचं सगळं असतं.
हम्म. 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 हम्म.
आयुष्यच आपलं एक खूप खूप शिस्तीत असतो आपण.
हम्म.
लहानपणापासून आपल्यावर संस्कारच तसे झालेत ना की बेशिस्त नाही वागायचं.
हम्म. हम्म.
सो आपण तसे असतो, त्यामुळे आपल्याला तिथे खूप मान मिळतो. आणि म्हणून मी सरावले. असं नाही की मी मला मराठीत खूप काम करायची इच्छा आहे, पण चांगली प्रोजेक्ट्स माझ्यापर्यंत त्यांना असं वाटतं ही खूप बिझी आहे, त्यामुळे, आणि डेली सोप करत असतो त्यामुळे रोज दिसतो, त्यामुळे त्यांना असं वाटतं ही 30 दिवस महिन्याचे बिझी आहे.
हां. <chuckles> बर बर बर. बर.
तर असं काही नाही आहे, मला आवडेल मराठी प्रोजेक्ट करायला.
म्हणजे ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काही निर्मात्यांपर्यंत हा मेसेज पोचू शकेल.
अगदीच. मी आत्ता एका अशोक मामा सिरियलमध्ये 15 एपिसोडचाच होता ट्रॅक, पण तो पहिल्यापासून 4 एपिसोडचा होता, 4चे 15 झाले.
हो. हम्म. हम्म.
पण मला खूप आवडलं.
हम्म.
मला ऑफकोर्स का नाही आवडणार, आपण परत आपल्या मातीत जेव्हा जातो किंवा आपल्या रूट्समध्ये जातो तेव्हा कोणालाही आवडतंच.
हम्म. बर.
सो तसं आहे.
तू हिंदीमध्ये आता मानाचा उल्लेख केलास की मराठी कलाकारांना हिंदीमध्ये चांगला मान मिळतो, तसंच आपण धनाबद्दलही म्हणू शकतोय?
हो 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 हो. <laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs> बर.
पण कसं आहे ना, एका पॉइंट नंतर पैसा हा महत्त्वाचा नसतो, पैसा तर आहेच, म्हणजे कोणाला नको आहे, सगळ्यांना हवा आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर. हो, कोणाला, सगळ्यांनाच हवा आहे.
पण काही ठिकाणी पैसा आहे पण जर तो रिस्पेक्ट नसेल ना, तर मी अशा 2 प्रोजेक्ट सोडलेत.
ओके, बर. हो, बरोबर.
चांगल्या पैशाचे 2 प्रोजेक्ट्स मी सोडले. का तर तिथे जर फक्त लीड्सना तुम्ही रिस्पेक्ट देणार असाल आणि बाकी सगळ्यांना ते अवेलेबलच आहेत 24 तास.
हम्म. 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 हम्म.
सो अशी मी 2 प्रोजेक्ट सोडली की मला नको पैसे, पण मला जर माझा जर वेळ, माझ्या वेळेला महत्त्व नसेल तिकडे आणि जर तिथे रिस्पेक्ट मिळणार असेल तर नसेल तर मी नाही करणार.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. कशाला करू मग मी?
सो मी अशीही कामं सोडलेली आहेत, भरपूर पैशाची कामं सोडलेली आहेत मी.
आणि तुला ह्यामुळं हिंदीमुळं मोठा वायडर ऑडियन्सही मिळालाय, म्हणजे जगभर देशभर तुझं नाव.
अगदीच. हो हो हो, अगदीच अगदी. कारण आता बघ ना, 25 वर्ष मराठी केली, आता पुढची 15 वर्ष मी जर हिंदी करतीये, मराठी ऑडियन्स मला अजिबात विसरलेला नाहीये.
हो. हां.
ह्याचं मला जास्त समाधान आहे की असं होत नाही की कोण चैत्राली गुप्ते किंवा कोण चैत्राली चिरमुले, सगळ्यांना माहिती आहे चैत्राली कोण आहे.
हां. बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि मी परत जेव्हा आले आत्ता 15 एपिसोडसाठी तेव्हाही मला खूप छान रिस्पॉन्स आला.
हम्म. हम्म.
सो मी मराठीतही काम करत राहणार आहे, हिंदीत मी सरावले एवढं नक्की.
हम्म. बरोबर. आणि आता म्हणजे चांगली गोष्ट काय, आता तुमचं जे म्हणजे आपण असं म्हणतो की कुटुंब रंगलंय काव्यात, पण तुमचं कुटुंब सध्या मनोरंजनात रमलेलं आहे.
<laughs>
एकीकडे लोकेश चांगल्या फिल्म्स करतोय, तू करतेस आणि तुझ्या मुलीने डेब्यू केलंय, शुभवी इतकं सुंदर काम ती सध्या करतेय.
हो, करेक्ट करेक्ट. हो, thank you, thank you very much.
तर ही फार छान गोष्ट आहे, एक कुटुंब सर्व पातळ्यांवर प्रेक्षकांचं मनोरंजन करतंय.
अगदीच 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 अगदीच. आणि आम्ही ते आयुष्यभर करत राहू हीच किंवा आम्हाला ते बळ देव, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
पण मग शुभवीने ह्या क्षेत्रात यावं ही तुमची इच्छा, तिची इच्छा, कोणाची इच्छा?
नाही नाही नाही, आमची नाही, तिची इच्छा.
बर.
तिने साधारण 7वी 8वीत असतानाच ठरवलं होतं की मला ह्या क्षेत्रात काम करायचं आहे. मग बाबाला असिस्ट केलं तिने, लोकेशला असिस्ट केलं एका फिल्मला.
हम्म. बर.
आणि तिथे तिने ठरवलं की आता मला माझ्यावर स्वतःवर काम करायचं आहे. तिने स्वतःचं वजन खूप कमी केलं, तिने स्वतःला त्या पद्धतीने ग्रूम केलं.
हम्म. हम्म.
ते सगळं स्वतःचं स्वतः ती करते.
बर. हम्म.
आम्ही कधीच तिला सांगितलं नाही की अभ्यास हेच करायचा आहे किंवा हेच करायचंय तेच करायचंय.
हम्म.
तुला जे हवंय जे करशील ते छान कर, समाधान मिळेल, लोकांना बरं वाटेल, आम्हाला अभिमान वाटेल, असंच कर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती तेच करते, तिला जे करायचंय ती त्या क्षेत्रात आलेली आहे.
बरोबर.
आता हळूहळू कसं काय होईल.
आणि आपली 18 वर्षाची मुलगी एवढ्या कॉन्फिडेंटली कॅमेराला सामोरी जाते आणि ती समोरून तू बघतेस, हे एक आई म्हणून खूप आनंदाची गोष्ट असेल दोघांनाही.
<laughs> अगदी अगदी. खूप समाधान, खूप समाधान, खूपच खूपच. अगदीच अगदीच.
पण तुम्ही दोघं टिप्स देत असता तिला का? घरी आल्यावर काही चर्चा होती तुमची?
हां, म्हणजे ऑफकोर्स आम्ही रोज एकत्र एकत्र बसून तिचा एपिसोड बघतो आणि त्याच्यात मग हे जरा असं केलं असतंस किंवा हे अजून सुंदर केलंयस तू, किती छान हा सीन केलास.
बरं, वा.
मग ते शेवटी तो दिग्दर्शक आहे, मी ॲक्टर आहे, सो कुठेतरी पण आम्ही तिच्यावर असं काही करत नाही की हा काय केलास हा सीन, नाही असं नाही, हा अजून चांगला करता येईल किंवा हा खूप सुंदर केला सीन.
बरोबर. बरोबर. ओके. हम्म.
आणि मामांचं, अशोक मामांचं तिला एवढं छान सपोर्ट आहे ना सेटवर, म्हणजे अशोक मामा कधीच नाही, अशोक मामा कायम तिचं कौतुक करतात, आमच्याकडे तिच्या पाठीमागे करतात, पण खूप कौतुक करतात निवेदिताताई, अशोक मामांचा खूप मोठा सपोर्ट आहे तिला.
हम्म. हो ना. हम्म, हम्म, हम्म. हे एका युनिव्हर्सिटीत शिकण्यासारखंच आहे ना अशोक मामांसमोर काम करणं.
अगदी, अगदी. म्हणजे ते हो, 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 अगदीच. म्हणून तर आम्ही नाही म्हणूच शकलो नाही या आलेल्या अपॉर्च्युनिटीला.
बर. पण तुम्ही तिघं आम्हाला भविष्यात कधी केव्हा एकत्र बघायला मिळणार आहात?
बापरे! <laughs> ते माहीत नाही अजून. पण आता सध्या मी थोडीशी माझ्या ह्याच्यात व्यस्त आहे, लोकेश त्याच्या ह्याच्यात, शुभवीला वेळच नसतो.
बर.
सो पण फ्युचरमध्ये नक्कीच काहीतरी प्रयत्न करू भविष्यात एकत्र काहीतरी काम करण्याचा.
पण तिच्याबरोबर आवडेल तुला कॅमेऱ्याला फेस करायला?
अगदीच, अगदीच. का नाही आवडणार मुलीबरोबर?
<laughs> म्हणजे पर्वणी असेल ती तुझ्याही दृष्टीने.
अगदीच, अगदीच. नक्की, नक्कीच, नक्कीच.
पण आता ही सिरियल तर तू करतेस, बाकी तू म्हणजे तुझ्या काही सुरुवातीला ज्या काही तू गोष्टी ठरवल्या होत्यास, आत्तापर्यंत तुझं करिअर खूप चांगलं आहे, तू सॅटिस्फाय आहे तुझ्यापर्यंत ज्या काही भूमिका आल्या त्याच्याबद्दल?
हं. हो, हो. अगदीच. मी कधीच नाही, मला कायम समाधान. मी प्रयत्न करत असते, की माझ्या आधीच्या भूमिकेपेक्षा पुढची भूमिका वेगळी असो.
बर
मी आता ठरवून काही रोल्स करत नाही.
बर, म्हणजे फॉर एक्झाम्पल?
म्हणजे फॉर एक्झाम्पल मला मध्ये 2 फोन आले, की काहीतरी एका वहिनीचा रोल किंवा हे.
ओके, बर.
आता आपण एका कॅटेगरीत खूप वर्ष परिश्रम करून आपण एका कॅटेगरीत आलेलो आहोत.
हो. हम्म.
सो त्या कॅटेगरीतनं मागे जायचं नाही.
हम्म.
मग खूप चांगले चांगले शोज मी नाकारले आणि पण मला तेच आवडतं काय, की मी शो नाकारून त्या प्रोडक्शन हाऊसमधनं पुढच्या शोसाठी मला फोन आला, कारण त्यांना माझं रिझन व्हॅलिड वाटलं.
ओके. बर. बर.
मी जे कारण दिलं ते उथळ कारण नव्हतं. मी त्याच्या मागचे मी म्हटलं मी परिश्रमांनी इथपर्यंत आले, मी एक खूप कष्ट घेऊन आलेली आहे, तर मला आता परत तिकडे नाही जायचंय, मला वर माझा आलेख उंचावायचा आहे, परत मागे नाही जायचं आहे, एवढं मला.
हम्म. ओके. बर. ओके. बर. हम्म.
तर त्यामुळे मी खूप समाधानी आहे.
हम्म.
ऑफकोर्स खूप कामं करायची आहेत अजून, खूप वेगवेगळ्या भूमिका करायच्या आहेत, चॅलेंजेस, मला निगेटिव्ह भूमिका करायची आहे.
हम्म. हम्म. ओके, बर.
होपफुली मी फ्युचरमध्ये करीन. मी आत्तापर्यंत केलेली नाही आहे.
ओके, म्हणजे हां.
किंवा लोक म्हणतात नाही आपका फेस बहुत सॉफ्ट है, कैसे दिखेगा, पण सॉफ्ट फेसेसचे पण खलनायिका असू शकतात.
<laughs> हो हो, उलट ते जास्त अपेलिंग आहे आणि चॅलेंजिंग सुद्धा आहे तुला, की तुझ्या स्वभावाच्या विरुद्ध.
येस, अपीलिंग आहे ते, त्यामुळे बघू आता ते पण होईल. येस, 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 अगदीच, अगदीच. च्या विरुद्ध. हो, हो, हो. पण ठीक आहे, आत्ता जे मी करते, करत आले त्यात मी पूर्णपणे समाधानी.
बरोबर. आणि आता म्हणजे OTT किंवा फिल्म्समध्ये आहे, भविष्यात तुला काही नाटक या किंवा रंगभूमीवरही काही?
हो. हो, मला करायचंय नाटक डेस्परेटली.
बर.
मी वाट बघते चांगल्या स्क्रिप्टची आणि लवकरच मी करीन.
ओके. हम्म हम्म.
थोडंसं नाटकासाठी एक 3 महिन्याचा वेळ द्यावा लागतो, 2 महिने रिहर्सल, पुढे 1 महिना व्यवस्थित प्रयोग.
बर. बर.
सो तो ज्या वेळेला मला 3 सलग महिने वेळ मिळेल, जेव्हा आत्ता होतं आपण तेव्हा स्क्रिप्ट ज्या काही 2-3 आल्या त्या मला तेवढ्याशा भावल्या नाहीत, कारण जर मी खूप वर्षांनी नाटक करणार आहे तर तेवढ्या ताकदीचं ते नाटक आणि तो कॅरेक्टर पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
पण नक्की मला भविष्यात करायला आवडेल.
बर, खूप छान. मला वाटतं की चैत्राली, आपण ह्या शोच्या निमित्ताने बोलतोय, त्यामुळे आपल्याला इतर गोष्टी गप्पा फारशा करता आल्या नाहीत.
निमित्ताने भेटलो, बोलता आल्या. करेक्ट, करेक्ट.
तर मी तुला विनंती करीन, तू पुन्हा आम्हाला वेळ दे. जवळपास 30 वर्ष मी तुझी ही जर्नी बघतोय आणि मला खूप आनंद झाला आहे की Tu इतकं स्वतःला छान मेंटेन ठेवलेलं आहेस आणि भूमिकांबाबतही व्हरायटी दाखवतीयस.
येस, अगदीच अगदीच. हो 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 हो. Thank you, thank you. बरोबर,
तर तुला खूप खूप शुभेच्छा आणि असंच चांगलं काम करत राहा.
correct. Thank you, thank you, thank you. आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की 7 फेब्रुवारीपासनं सोनी लिव्हवर राजश्री फिल्म्सचा बडा नाम करेंगे हा शो येतोय आणि तो शो तुम्हाला नक्की आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एन्जॉय करतील असा हा आमचा शो आहे. त्याच्यात खूप सुंदर म्युझिक पण आहे, खूप छान छान गाणी आहेत, त्या गाण्यांवर आम्ही नाचलो आहे. असं खूप एंटरटेन करणारा, तुमचं मनोरंजन करणारा असा हा शो आम्ही घेऊन येणार आहोत 7 फेब्रुवारीला. तर माझी सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे की नक्की हा शो बघा आणि तुमचा रिस्पॉन्स आमच्यापर्यंत नक्की कळवा.
सो रसिको, जसं चैत्रालीने तुम्हाला सांगितलंय की खूप छान असा शो आहे आणि मुख्य म्हणजे राजश्री प्रॉडक्शनचा हा शो आहे आणि ते किती मोठं बॅनर आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही. आणि त्या प्रॉडक्शनमध्ये ह्याच्या आधी आपल्या मराठी कलाकारांनी खूप सुंदर सुंदर कामं केली आहेत, त्यामुळे त्यात आता चैत्रालीची भर पडलेली आणि ती सुद्धा आपले त्यात रंग भरलेत ह्याची मला खात्री आहे.
अगदी.
तर तुला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. तारांगण चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चांगले चांगल्या मुलाखती अशाच बघता येतील. धन्यवाद.
Thank you, thank you.